शिर्डीतील सराफ व्यापाऱ्यांच्या दागिन्यांच्या चोरीचा गुन्हा उघडकीस. शिर्डीत व्यापाऱ्याची कोट्यवधींची लूट, पोलिसांची धडाकेबाज कारवाई. तीन किलोपेक्षा जास्त सोने हस्तगत. दिनांक तेवीस ऑगस्ट शिर्डीतील सराफ व्यापाऱ्याच्या कोट्यवधींचे दागिने चोरून फरार झालेल्या ड्रायव्हरकडून पोलिसांनी मोठा मुद्देमाल हस्तगत केला आहे. गुजरातमधील सोने व्यापारी विजय सिंह किशी हे दिनांक तेरा मे रोजी शिर्डी येथे मुक्कामी असताना त्यांचा ड्रायव्हर सुरेश कुमार भूरसिंह राजपूत याने तीन कोटी सव्वीस लाख रुपयांचे दागिने व रोख रक्कम चोरून नेली होती. या प्रकरणी शिर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. माननीय पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कवाडे यांच्या पथकाने आरोपीस गुजरातमधून अटक करून शिर्डी पोलिसांच्या ताब्यात दिले. न्यायालयीन आदेशानुसार पोलीस कस्टडीत सखोल तपास करण्यात आला. तपास दरम्यान आरोपीच्या मूळ गावी बारमेर, राजस्थान येथील शेतातून घरातून सदोतीस लाख अठरा हजार आठशे सत्तर रुपये किमतीचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले. याआधीच दोन कोटी पंचावन्न लाखहून अधिक किमतीचे सोन्याचे दागिने पोलिसांनी हस्तगत केले. आतापर्यंत एकूण दोन कोटी ब्याण्णव लाख त्रेपन्न हजार तीनशे सत्त्याण्णव रुपये किमतीचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात पोलिसांना यश आले आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक रणजित गलांडे, उपपोलीस निरीक्षक निवांत जाधव व स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली. पुढील तपास शिर्डी पोलीस करत आहे.